बुधवार दिनांक अठ्ठावीस रोजी वाई पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक जितेंद्र शहाणे यांना खबऱ्यामार्फत बातमी प्राप्त झाली की फुलेनगर येथील इस्माईल आदिल इनामदार हा शहाबाग फाटा येथे त्याच्या मालकीच्या पत्र्याच्या शेडमध्ये बेकायदेशीर गांजा विक्री करत आहे. त्यांनी लगेच पोलीस अधीक्षक व उपविभागीय पोलीस अधिकारी यांची परवानगी घेऊन गुन्हे प्रकटीकरण पथकासह त्या ठिकाणी सापळा रचून छापा मारला. त्यावेळी इस्माईल आदिल इनामदार वय एकतीस, राहणार फुलेनगर, वाई हा तिथे सापडला. त्याच्या पत्र्याच्या शेडमध्ये कसून झडती घेतली असता लोखंडी कॉटच्या खाली तीन प्लॅस्टिकची पोती दिसली. त्यातून उग्र वास येत असल्याने ती बाहेर काढून उघडून पाहिले असता त्यामध्ये गांजा सदृश्य वनस्पती मिळून आली. हा गांजा इस्माईल इनामदार बेकायदेशीर विक्री करत असल्याचे त्याने सांगितले. त्यामुळे बेचाळीस किलो पाचशे ग्रॅम वजन असलेला दहा लाख बासष्ट हजार दोनशे पन्नास रुपये किमतीचा गांजा पंचासमक्ष जप्त करण्यात आला. ही कारवाई पोलीस अधीक्षक समीर शेख, वाई उपविभागीय पोलीस अधिकारी बाळासाहेब बालचिम, सातारा उपविभागीय पोलीस अधिकारी राजीव नवले यांच्या मार्गदर्शनाखाली वाई पोलीस ठाणे प्रभारी अधिकारी जितेंद्र शहाणे, सहाय्यक पोलीस निरीक्षक अमोल गवळी, तपास पथकाचे पोलीस उपनिरीक्षक सुधीर वाळुंज, हवालदार विजय शिर्के, अजित जाधव, कॉन्स्टेबल प्रसाद दुदुस्कर, नितीन कदम, हेमंत शिंदे, श्रावण राठोड, विशाल शिंदे, प्रेमजीत शिंदे व महिला कॉन्स्टेबल श्वेता गायकवाड यांच्या पथकाने केली आहे. पुढील तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक अमोल गवळी हे करत आहेत. या कारवाईबद्दल पोलीस अधीक्षक समीर शेख यांनी वाई तपास पथकाचे अभिनंदन केले आहे. सातारा जिल्हा प्रतिनिधी शुभम कोदे, वाई. ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी शिवशाही न्यूज यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि शिवशाही न्यूज डॉट कॉम या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या.